लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
हे आम्ही मेंदूतून बोलत नाही, हृदयातून बोलतो. आमचा शंभर टक्के उदरनिर्वाह शेतीवर चालतो. या जिल्ह्यातल्या कोणाच्या नेत्याच्या आणि पक्षाच्या पाकिटावर आम्ही काम करीत नाही आणि आम्ही बोलायला घाबरत पण नाही.
शेतकरी एकजुटीचा.
काय काय झालं?
संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी आणि शिव आर्मी दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं चिखले या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. संघटनेचे सदाशिव हासे, रामदास वदक, रवी हासे, अमोल नागरे, पंकज पडवळ, रवींद्र पवार, जालिंदर अरगडे, दत्ता ढगे, रमेश फड, सागर वाघचौरे यांसह दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या आंदोलनाचं नियोजन केलं. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव द्यावा. दुधाचे भाव जेव्हापासून कमी झाले तेव्हापासून ते आजपर्यंत झालेली नुकसान भरपाई सरकारनं त्वरित द्यावी. दुधाला उसाच्या एफ आर पीच्या धर्तीवर किमान रास्त भाव द्यावा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थातील भेसळ त्वरित थांबवावी. शेतमाल करमुक्त करावा. शेती आणि जनावरांची औषधं, अवजारं आणि साधनं जी एस टी मुक्त करावीत. यासाठी हे रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. यावेळी अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध करून तीव्र भावना व्यक्त केल्या.
आम्ही दहा मित्र, रविभाऊचा फोन आला, भाऊ आपल्याला काहीतरी दुधाबद्दल का काहीतरी करावं लागतंय. मग मी म्हटलं भाऊ एक मेसेज टाकून द्या का आपल्याला आंदोलन करायचं. मेसेज पाहिला दत्ताभाऊंनी. दत्ताभाऊ म्हणले आपण सर्वजण एकत्र येऊ आणि आम्ही गेस्ट भाऊ गेस्ट हाऊसला मीटिंग बोलवली. पंकज भाऊ असतील, आम्ही पाच सहा जण होते, सागर भाऊ वाकचौरे, अरगडे, हे सर्वजण होतो आम्ही, फक्त दहा पंधरा जण होतो. मग ठरलं आपण तर पंधरा जण, मग आपण काय करणार? त्यात मग पंकज भाऊ म्हणले काय घाबरता तुम्ही, पंधरा जरी असले ना तर पंधराशे जमा होतील, काळजी करू नका, आपल्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. त्या तिथं मग ॲडव्होकेट आमचे पवार साहेब असतील ते सुद्धा आम्हाला हिरिरीने साथ देत होते. आपण आंदोलन केलं तर गुन्हे बिन्हे दाखल झाले, घाबरू नका मी आहे म्हणे, काळजी करायची नाही. आणि शेतकऱ्यासाठी लढायचं असलं ना घाबरायचं नाही. काही शेतकरी घाबरतात, आपल्या गुन्हे होतात का काय, अरे आपण आपल्या हक्काचं मागण्यासाठी इथं आलोय, कोणाच्या काही याचं कष्टाचं लुबाडायला नाही आलो. म्हणूनच मी सांगतो आपल्याला चाळीस रुपये बाजारभाव घ्यायचा आहे आणि हे आंदोलन आपलं इथून पुढेही चालू राहणार आहे जोपर्यंत आपल्याला बाजारभाव मिळत नाही तोपर्यंत.
स्वामीनाथन आयोग लागू करत नाहीत का बरं नाही? दोन हजार चौदा पासून ते चालू आहे. येणारं सरकार आणि नंतरचं सरकार शेतकऱ्याची इज्जत खऱ्या अर्थाने रस्त्यावर मांडण्याचं काम हे होत आहे. आज आपण एक संघटित आलो तरच नक्की काहीतरी आवाज उठणार आहे. असं म्हणतात, पाजतात दूध येते विषारी सर्पाला सुद्धा, पाजतात दूध येते विषारी सर्पाला सुद्धा, तो शंकराच्या पिंडीत असला पाहिजे. मग मोज सुखरूप पोहोचतो विजयाचा शिवाजी, पण कर्तृत्वाचा बाजी खिंडीत उभा असला पाहिजे. आपण सर्वजण शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्ववान बाजी आहोत. जोपर्यंत आपण ही खिंड अशी लढवणार नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी आपला खऱ्या अर्थाने हा आवाज मंत्रिपदापर्यंत पोहोचवणार नाही.
माझ्या शेतकऱ्या राजाच्या दुधाच्या गाईचे बाजारभाव वीस रुपये पंचवीस रुपये लिटर आणि हेच दूध जर संघात गेले तर तेच दूध मात्र बाजारात आपल्याला विक्रीसाठी पन्नास ते साठ रुपये साठ रुपये पर प्रति लिटरनं घ्यावे लागते. मग एवढी विसंगती का?
जोपर्यंत आपण आपल्या अधिकारासाठी कोणाकडून हिसकावून घ्यायची आपल्या दानत नाही तोपर्यंत थांबायचं नाही आणि एकजुटीने उभं राहायचं. जोपर्यंत एकजूट आहे तोपर्यंत कुणीही आपल्याला आपला एकही माणूस मागं सरता कामा नाही.
दोन हजार दहाला जे खाद्याचे बाजार होते त्याच्या दहा पट या ठिकाणी आज, त्याच्या वीस पट या ठिकाणी आज खाद्याचे बाजार वाढलेले आहे आणि दुधाचे भाव हा कमी झालेला आहे. मी तर ह्या मताचा आहे, दुधाला हमी भाव चाळीस रुपये मागितला. आपण काय फार अतिशयोक्ती किंवा फार मोठा प्रकार मागितलं नाही. मध्यंतरच्या काळात आपल्याला सदोतीस अडतीस रुपये दुधाचा भाव मिळत होता, परंतु आज तो पंचवीस सव्वीस वरती वीस बावीस रुपयावरती देखील आलेला आहे. आपली मागणी ही रास्त आहे, जास्त नाही. आपण काय पन्नास साठ रुपये दुधाला हमी भाव मागितलेला नाही, हा चाळीस रुपये हमी भाव मिळावा. आणि दुसरा एक विषय की जी राज्यामध्ये दुधामध्ये जी भेसळ झालेली आहे ही भेसळ या ठिकाणी कमी व्हावी आणि आपल्या चांगल्या प्रतीच्या दुधाला चाळीस रुपये हमी भाव मिळावा अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे जय हिंद लोक चळवळीच्या वतीनं विनंती करतो. या आंदोलनाला पाठिंबा देतो.
अक्षरशः मणके गेलेत. शेण फायद्यात होतं ते शेण सुद्धा आमचं तोट्यात गेले. शेण सुद्धा आज त्या धंद्यामध्ये नफ्यात नाही राहिलं. एवढी प्रचंड प्रमाणामध्ये शेतीची लूट चालली. एकाच बाबतीत लूट नाही. आज तर नवीन बातमी आली का दूध पावडर आयात केली. कशासाठी दूध पावडर आयात केली? इथं दूध जास्त झालंय म्हणतात. सगळे शेतकरी विरोध धोरण राबवत असताना आणि आपण मात्र बघ्याची भूमिका घेतो.
एक संघटनेने या ठिकाणी जे आंदोलन पुकारलेलं आहे, या आंदोलनाला आमचा राहुरी तालुका, श्रीरामपूर तालुका यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे.
दुधातली भेसळ थांबली पाहिजे.
दुधाला चाळीस रुपये भाव आचारसंहिता लागायच्या आत दिला पाहिजे. आणि तुम्ही पाच जानेवारीला जो शासन निर्णय केला पाच रुपये अनुदानाचा, तो तुम्ही तात्काळ आजपर्यंतचा जोपर्यंत आमचे भाव वाढत नाही. आणि ती मिटिंग जी बोलवली त्या मिटिंगचा आम्ही निषेध करतो. त्या हर्षवर्धन पाटील त्या मिटिंग मध्ये संघाच्या वतीनं हर्षवर्धन पाटलाच्या बापाचं दूध नाही, मिटिंग मध्ये याच्यातले लोक तुम्ही बोलवा, आम्हाला माहित नाही. तुम्ही शेतकरी नेते सुद्धा पोचले आणि ते सगळे तुम्हाला मॅनेज आहे. या जिल्ह्यात ऍडव्होकेट अजित काळे आणि इतर जे अभ्यासू लोक आहे का ज्यांनी या आंदोलनाची धग पेटवली, तुम्ही त्याच्यातले त्या जातीचे लोक बोलवा का जे शेतकऱ्याशी इमानी इतबारे काम करतील. सदाभाऊ खोतचा सुद्धा आमचा निषेध आहे. सदाभाऊ खोत सुद्धा दुग्ध मंत्री होते आणि आज त्यांनाच बोलू राहिले. एक वर्षापासून भाव पडले, मग तुम्ही ते मिटिंगला बोलवते ते झोपले होते का? तुमची फसवणूक होणार आहे. आपण जोपर्यंत याच्यातले प्रतिनिधी मिटिंगला बोलवित नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन सुरूच ठेवणार, एवढंच बोलतो.
आपण स्वतः कष्ट करतो, आपल्याकडून दूध फक्त घेतात ते, ते फक्त ट्रेडिंग करतात, म्हणजे आपल्याकडून घेऊन विक्री करतात, त्यांना भरघोस नफा. आपण इथं कष्ट करायचं, गाई लहानची मोठी करायची, तिचं व्यवस्थापन ठेवायचं, चारा काढायचा, चारा घालायचा, दूध काढून गावात आणून घालायचं. एवढे कष्ट करून आपल्याला सत्तावीस रुपये म्हणजे जो आपले कष्ट आहे तेवढा सुद्धा बाजार आपल्याला मिळत नाही. आणि हे मधले जे दलाल आहेत, मी दलालच म्हणाल, कारण याचा अर्थ ते दलालीच करतात. आपल्या जीवावर आपले मतं घेतात, आपलं शेती माल घेतात, आपलं सगळं घेऊन ते फक्त दलालीवर पोसून मोठाले झालेत.
माझी माऊली इथं बसलेली चार तास शेणाच्या सगळ्या त्या गोठ्यामध्ये उभी राहून आपल्या मुलांचा घरच्यांचा प्रपंच कशी करते हे आता मला वाटतं प्रशासनाला दाखवण्यासाठी पुढचा टप्पा तीन तारखेला मी इथल्या सगळ्या मीडियाला पण सांगतो, सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, तुम्हाला महाराष्ट्रातली ब्रेकिंग न्यूज पाहिजे असेल कळसमध्ये रस्ता रोको आम्ही आंदोलन आयोजित केलंय. प्रत्येक मीडियाला एक नवीन ब्रेकिंग न्यूज ते आंदोलनातून मिळणार आहे, कारण की एक नवीन आंदोलन हे शिवराम संघटनेने जे शिवसंग्राम संघटनेने केलंय, शिव आर्मी याची ठिणगी टाकली, आग आम्ही लावणार आहे. कळसमध्ये आग आम्ही लावणार आहे, फक्त तुमची साथ पाहिजे त्या आगी लावण्यासाठी.
शेतकऱ्याने जर नाही पिकवलं तर शहरातली माणसं काय नटबोल्ट खाऊन जगणार नाही, हे इथल्या भांडवलदारांना आणि राज्यामध्ये किंवा केंद्रात बसणाऱ्या सत्ताधाऱ्यांना सांगावं लागेल. आज पोरांनो, शेतकऱ्याची परिस्थिती प्रचंड भयंकर आहे. शेतकऱ्यांच्या मुलांची शिक्षणाची परिस्थिती प्रचंड भयंकर आहे. सरकारी शाळा बंद होत आहे. अडाणी अंबानी रामदेव बाबाच्या शाळा आणल्या जात आहे. मेडिकलला जायचं असेल तर पन्नास लाख रुपये फी भरावी लागते. इंजिनिअरिंगला जायचं असेल तर दहा दहा लाख रुपये फी भरावी लागते. जर दुधाचे बाजार पाडले, कांद्याचे बाजार पाडले तर शेतकऱ्याच्या पोरांनी कसं शिकायचं हे आपल्या सगळ्यांना आता बघावं लागेल.
की आमच्या आज कष्ट करे जे शेतकरी इथं बसलेले, हा एक मग फक्त शेतकरी नाही इथं आलेला, इथं आलेला प्रत्येक जणामाग शेतीचा कष्ट करणाऱ्या मागे एक महिला उभी आहे आणि आज ती महिला रडते घरामध्ये, इतकं कष्ट करते, तिच्या घामाच्या घामाच्या कष्टाला सुद्धा आज पैसा भेटना आणि जी गाय आज चारा खातीये ती रक्त आटून दूध बनवतीये आणि त्या दुधाचा सुद्धा आपला भाव ह्या सरकारने ओढून घेतलाय. आणि मी ह्या सरकारला विनंती करतो, धमकी वजा धमकी वजा त्यांना मी विनंती करतो की येत्या काळामध्ये आमच्या दुधाला जर भाव वाढवले नाही तर येत्या पंचवार्षिकला आता निवडणुकीला मी तुम्हाला दाखवून देतो की हा शेतकरी हा शेतकरी तुम्हाला पाडल्याशिवाय ज्या ज्या आमदार लोकांनी दुधाचे भाव पाडले त्या प्रत्येक आमदाराला आम्ही शेतकरी पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
माझं असं म्हणणं आहे, जे नेते मंडळ आहे यांना एक महिना नाही, फक्त पाचच दिवस आपल्या घरी दुधाच्या कामासाठी आणायचं आणि पाच दिवस आपण आणि त्यांचं काम करायला जायचं. बघूया काय होतं, किती त्रास या शेतकऱ्याला करावा लागतो. पाच दिवस नाही ते एक एक दिवस सुद्धा करू शकत नाही. आपल्याला चाऱ्याचं नियोजन करावं लागतं. आपण जसं दररोज स्वयंपाक करतो, जेवतो, तशी आपली गाई पण जेवली का नाही याची आपल्याला प्रथम काळजी राहते. या शेतकऱ्याला त्या गायीची इतकी काळजी असते का आपल्याला जरी अन्न नाही भेटलं चालेल, पण त्या शेतकऱ्याला जर गायीला जर खाऊ घातलं तर तिच्या उत्पन्न जे आपल्याला भेटणार त्याच्यावर आपलं घर चालणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना अक्षरशः या दुधावरतीच आपलं कुटुंब चालवावं लागतं.
शेतकऱ्याचे कष्ट मी डोळ्याने बघते, आजूबाजूला शेती मी बघते. सकाळी जे जात्यात पहाटे ते पाच त्यांना अकरा वाजत्यात, त्यांना जेवण माहीत नाही, काही माहीत नाही. एवढं करून ते संध्याकाळी दूध घा दुधा गाया पिळायला जात्यात, दूध घालून देतात. एवढे कष्ट करून सुद्धा त्यांना काही हमी भाव मिळत नाही. त्यामुळे दुधाला चाळीस चाळीस रुपये भाव भेटलाच पाहिजे.
लोकांचा जो विश्वास उडालाय नेत्यांवरचा, त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना मी जे गावागावात आम्ही सगळ्यांनी सांगितलं ते सांगतो, आपण सगळे इथं नेते आहेत. त्यामुळे आता नेता फुटायचा प्रश्न राहिला नाही. भूमिका सगळ्यांनी मिळून ठरवलेली आहे. नेते भूमिका ठरवतात त्यावेळेस आपण पाहतोय आंदोलन काय म्हणतायत, पस्तीस रुपये द्या, कोण म्हणतं बत्तीस रुपये द्या, पाच रुपये अनुदान द्या. इथं शेतकऱ्यांनी ठरवलेली भूमिका आहे. सरकार सांगतंय बेचाळीस रुपये उत्पादन खर्च आहे आणि पस्तीस रुपये घेऊन करायचं काय? पाच रुपये आमचे, सात रुपये आमच्याच खिशातले लुटत राहणार का अजूनही? शेतकरी जे चाळीस रुपये हमी भाव मागतोय, हमी भाव म्हणण्यापेक्षा उसाला जसा एफ आर पी दिला जातो, फेअर बेस प्राइस. पूर्वी जोपर्यंत उसाला एफ आर पी नव्हता आपल्या सगळ्यांना माहिती कारखाने कसे लुटत होते. सातशे देतय कोण, आठशे देतय कोण, नऊशे देतय, अशा बाजारावरती आपण ऊस घालत होतो.
घाम गाळून रक्त आटून तयार केलेला ऊस जसा घालायला लागत होता, तसंच आज दुधाला काही एम एस पी नसल्यामुळे, एफ आर पी नसल्यामुळं आज रक्त आटून दूध काढताना आपल्या अंगठ्यांना पडलेले घट्टे जे ते या प्रशासनात बसलेल्या लोकांना कळणार नाही काय होतं ते. एकही माता भगिनी अशी सापडणार नाही दूध उत्पादकाच्या घरातली का तिची बोटं घास कापताना कापली गेली नाहीये, तिचं रक्त त्या जमिनीवर सांडलेलं नाहीये. या सगळ्या परिस्थितीत आपल्याला ठामपणे चाळीस रुपये सरकार म्हणतं ना चाळीस रुपये खर्च आहे, तर चाळीस रुपये हमी भाव पाहिजे, याच मागणीला घेऊन पुढे जायचंय. सर्वांना मान्य आहे का? या मागणीवर कुठलीच तडजोड होणार नाही. तुम्ही तिकडे सदैव खोतला घ्या, नाही तर अजून कोणाला बोकंडी घ्यायचं घ्या, आम्हाला फरक पडत.
अशी काय जादू झाली? आमदार तर तेच, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार तेच, फक्त तीन टोळ्या एकत्र आल्या आणि आपला पंधरा रुपये दरोडा टाकला या लोकांनी. काय परिस्थिती होती दोन हजार नऊ दहा मध्ये? एक लिटर दुधाचा उत्पादन खर्च नऊ दहाला बत्तीस रुपये होता, त्यावेळेस आपल्याला बावीस ते तेवीस रुपये मिळत होते. आज एक लिटर दुधाचा उत्पादन खर्च बासष्ट रुपये सरकारचा आणि आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपये मिळू राहिले. ही शर्मेची बाब आहे. शेतकरी सहन करतो म्हणून आपण ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून देतो, येणे आपल्यावर दरोडा घातला, येणे आता इथून पुढच्या काळात ही बंद केली पाहिजे.
शेतकरी एकजुटीत लढेंगे.
आज आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, त्या आंदोलनाचा मी स्वीकार करतो आणि हे आंदोलन आजच शासनामार्फत पाठवून शासनाकडे पाठवण्याची तजवीज करतो.
सरकारनं विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याअगोदर दूध उत्पादकांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा गावोगावी तीव्र आंदोलन छेडलं जाईल असाही इशारा दिला गेला. या आंदोलनामध्ये धांदरफळ, चिखली, राजापूर, मंगळापूर, जवळे कडलग, गणोरे, निमज आदींसह अनेक गावातील दूध उत्पादक शेतकरी हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले. तीन तास चाललेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणावर अकोले संगमनेर वाहतूक ठप्प झाली. तर तहसीलच्या वतीनं नायब तहसीलदार भांगरे आणि पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देऊन हे आंदोलन मागे घेतलं गेलं. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.